Bid meeting,
Cost
pre PRE
पहिला व्यापारी.
financial evaluation म्हणजे व्यापारी लिफाफा, म्हणजे कमर्शियल बिड्स ज्याच्यामध्ये रेट ओपन केली जातात ते. त्यानंतर घ्यायचं pre PRE space bid meeting. कुठलंही टेंडर ज्यावेळेस समजा टेंडर आज निघालं, आपण समजू आजची 1 तारीख आहे आणि टेंडर संपण्याची तारीख 30 आहे आणि टेंडर हे खूप मोठं टेंडर आहे ज्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन करायचं आहे, तर साहजिक आहे की त्या टेंडरच्या कॉपीवरून व्यक्तीला कळणार नाही की तिथे नेमकं काय काम करायचं आहे. तर हे काम समजावून सांगण्याकरता किंवा त्या टेंडरमध्ये काही त्रुटी असेल तर टेंडरची जी तारीख संपण्याची आहे त्याच्या अगोदर जी meeting कॉल केली जाते, म्हणजे टेंडर निघाल्यापासून ते टेंडर संपण्यापर्यंत त्याच्या मधात जी meeting कॉल केली जाते त्याला म्हणतात pre-bid meeting. मराठीमध्ये याला म्हणतात निविदा पूर्व बैठक. यामध्ये सर्व इंजिनियर्स, शासकीय परचेस ऑफिसर्स, जे काही डेझिग्नेशनवर वेगवेगळे अकाउंटंट्स असतील, त्यानंतर काही JE असतील वगैरे वगैरे, ते सगळे एकत्र येऊन ठेकेदारांना समजावून सांगतात की हे काम कशा पद्धतीने करायचं आहे. विचार करा की एखादं काम त्याला मिळाल्यानंतर समजावून सांगणं आणि त्या कामाचे कोट करण्या अगोदर त्याला समजावून सांगणं, इम्पॉर्टंट कोणतं आहे? अगोदरचं. म्हणजे अगोदर त्याला तयारी केली जाईल की अरे बघ हे बाबा, तुला अशा पद्धतीने हे डायग्राम करायची आहे, तुला इथपर्यंत त्याची खोली घ्यायची आहे खाली, त्यानंतर तुला इथपर्यंत त्याचा फर्स्ट फ्लोअर द्यायचा आहे, सेकंड फ्लोअर द्यायचा आहे, त्यामध्ये कुठली रिलिंग टाकायची आहे, त्यामध्ये कशा पद्धतीचं सिमेंट यूज करायचं आहे. तर अशा पद्धतीची निविदा होण्याच्या अगोदरच त्याला meeting सांगितली जाते, त्याला म्हणतात pre-bid meeting. त्या pre-bid meeting उदाहरणार्थ टेंडरमध्ये लिहिलेलं आहे की 2 mmचं प्लाउड पाहिजे, पण pre-bid meeting discussion झालं की आता 1 mmचं प्लाउड असलं तरी चालेल, तर त्या 2 mmच्या प्लाउडला इम्पॉर्टन्स राहत नाही, भलेही त्याच्यामध्ये असेल तरी. का? कारण pre-bid meeting जो निर्णय झालेला असतो तो निर्णय पूर्ण टेंडर कॉपीवर लागू होतो. आणि ही pre-bid meeting झाल्यानंतर आपण म्हणतो ना कार्यवृत्तांत, मिनिट्स ऑफ मीटिंग्स, याचा पूर्णपणे कार्यवृत्तांताची PDF ही ऑनलाईन टाकल्या जाते एक कोरिगेंडमच्या माध्यमातून. कोरिगेंडम सुद्धा एक लिहून घ्या. कोरिगेंडम.